आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कसबा बावडा येथील भाजी मंडईमध्ये अनेक शेतकरी, भाजी विक्रेते तसेच परिसरातील अनेक नागरिक भाजी खरेदी करण्यासाठी येथे येत असतात. परंतु गेले अनेक दिवस मंडईमध्ये पावसाचं पाणी घुसत आहे. तसेच येथील विद्युत लॅम्प नादुरुस्त असल्यानं मंडईला अंधारानं व्यापलं आहे. यामुळे येथील विक्रेते आणि नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येकडे महापालिकेचे लक्ष वेधण्यासाठी आपच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचं नेतृत्व सरसचिव समीर लतीफ यांनी केलं. पाणी निर्गमित करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, परिसरात उजेड व्हावा यासाठी विद्युत लॅम्प बसवण्यात याव्यात अशी मागणी आंदोलकांनी केली. ताराराणी मार्केट विभागीय कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता अवधूत नेर्लेकर, विद्युत विभागाचे सदानंद धनवडे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन मंडईतील कामांसाठी अंदाजपत्रक तयार केलं असून पुढील मान्यतेसाठी पाठवले असल्याचं सांगितलं. तसेच कामाचे कार्यादेश प्राप्त होताच काम सुरू करण्याचे पत्र आपच्या पदाधिकाऱ्यांना दिलं. यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मुकाशी, विजय हेगडे, अनिल जाधव, राकेश गायकवाड, संजय नलवडे, रमेश कोळी, मयूर भोसले, स्वप्नील काळे आदी उपस्थित होते.